मान्यवर, अगदी थोड्या वेळापूर्वीच मला कार्यक्रमाची कल्पना दिली आणि आमचे मित्र हेमंत गानगे साहेबांच्या आग्रहाला मी शक्यतो नाही म्हणत नाही, तर त्यांच्या आग्रहाखातर इथे आलो आणि चांगल्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचं एक संधी मला या ठिकाणी प्राप्त झाली. आपले तरुण उद्योजक श्री हर्षद बर्गे आणि यांच्या संकल्पनेतनं हे मी बघतो या ठिकाणी त्यांनी tender Guru class education app या ठिकाणी लॉन्च केलेला आहे, लॉन्च झालेला आहे आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचे जे सॅलेंट फीचर्स आहेत ते बघितले तर निश्चितपणे जे ज्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे आणि स्वतः काहीतरी नवीन इनोव्हेटिव्ह करायचं आहे त्यांच्यासाठी निश्चितपणे हे कन्सेप्ट उपयोगी ठरेल असं मला वाटतं. आपल्या सर्वांनी याचा निश्चितपणे फायदा करून घ्यावा आणि अशाच उपक्रमामध्ये इथून पुढे आपण भेटत राहूया. तुमच्या सर्वांसाठी, तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी बोलवल्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. Thank you. Jai Hind.
Thank you very much sir. मला वाटतं आपण परिचयाला सुरुवात करूया. आपण सर्व.